माणूसच नव्हता, एकही माणूस, म्हणजे सहा किलोमीटरपर्यंत तुम्हाला कुठलाच माणूस नाही.
अच्छा. हं.
इकडं खालापुरी नाही, इकडं तागडगावपर्यंत कुठंही माणूस नाही, इथं फक्त एक तमीच.
अच्छा. हां.
मग मी काय केलं, नवीन नवीन फक्त शिरूरवरून जाऊन येऊन करायचो, नागराजवाडीला उतरायचं, तिथून बसने तिथं उतरायचं आणि पायी पायीमधून तळ्यातून इथं यायचं, पुन्हा संध्याकाळी चार पाच वाजता पायी पायी जायचं आणि पुन्हा शिरूरला जायचं.
हं, हं. हं, हं. हं.
इथं मुक्कामाला थांबत नसायचो.
थांबत नव्हते.
आणि मग अशा पद्धतीने चालू झालं. पण नंतर मग इथं कसलंच काही नसल्यामुळं, आश्रय नसल्यामुळं वडील म्हणले आपण पाईपलाईन करू. मग वडिलांनी काही दिवसांनी पाईपलाईन केली. पाईपलाईन केल्यानंतर इथं मग थोडंसं शेती करायला लागलो. शेती करता करता प्राण्यांच्या ते खुराडं कमी पडायला लागलं. मग शेड बांधून दिलं वडिलांनी मला पलीकडं.
हं. अच्छा.
त्या शेडमध्ये आम्ही प्राणी ठेवायला लागलो. मग जसं जसं गरज वाटन तसं तसे शेड वाढत गेले, प्राणी वाढत गेले. Sarparadhani प्रकल्प म्हणजे असं डायरेक्ट उभा राहिला आहे, म्हणजे काहीतरी असं काम करायचं म्हणून नाही, हा छंद आहे आणि छंद म्हणूनच पाहतो, आजही काम म्हणून पाहत नाही.
हं. हां.
लोक त्याला काम समजतात.